नमस्कार, आज आपण रेशनच्या तांदळाचं अनारशाचं पीठ तयार करून ठेवणार आहोत आणि हे 1 किलोचं प्रमाण असणार आहे. इथे मी रेशनचे तांदूळ घेतले आहे, स्वच्छ निवडून घ्यायचे, चाळून घ्यायचे आणि 3 ते 4 वेळा पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे. यामध्ये भरपूर पाणी टाकून आपण हे 2 दिवसच भिजवणार आहोत, फार दिवस भिजवायची गरज नाही. तर बघा इथे 2 दिवस झाले आहेत आणि एक दिवस म्हणजे एकदा पाणी बदललेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे तांदूळ पुन्हा एकदा धुवून घेते आणि चाळणीवर असे निथळायला ठेवते, म्हणजे यामधलं पाणी निथळून जाईल. तर संपूर्ण तांदूळ एका चाळणीमध्ये असे ठेवून द्यायचे, 10 ते 15 मिनटं ठेवा आणि थोडंसं यामधलं पाणी निथळून गेलं की मग हे आपण एका कॉटनच्या कापडावरती सुकायला ठेवणार आहोत. तर उन्हामध्ये न सुकवता आपल्याला हे सावलीमध्येच सुकवायचे आहेत. बघा इथे मी फॅनच्या हवेखाली हे असं कॉटनचं कापड टाकलं आणि त्यावरती तांदूळ पसरवून असे 1-2 तासासाठी सुकवून घेते. तर सुकवायचे कसे बघा, म्हणजे फार असे कोरडे नाही करायचे किंवा फार ओलेसुद्धा राहिले नाही पाहिजे, अशा पद्धतीने हे सुकवून घ्यायचे आणि जमा करायचे आहेत. तर इथे मी 2-2.5 तास सुकून घेतले आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त सुकून तयार झाले आहेत हे तांदूळ. आता आपण हे असे छान जमा करून घेणार आहोत आणि मिक्सरचं जे मोठं भांडं असते त्यामध्ये थोडे थोडे टाकून बारीक वाटून घेणार आहोत, म्हणजे याचं पीठ दळून घेणार आहोत मिक्सरवरती आणि लगेचच चाळूनसुद्धा घेणार आहोत. यामधलं जे शिल्लक राहिलेली चुरी असते जी जाडवाली, ती आपल्याला परत या तांदळामध्ये मिक्स करून बारीक करून घ्यायची आहे. तर असं करून हे संपूर्ण पीठ तयार करून घेतलं आहे मी इथे, मस्त पांढरं शुभ्र पीठ. आता यामधलं मला थोडंसंच घेते, म्हणजे आता मी थोडेसेच बनवणार आहे अनारसे, त्यामुळे दुसऱ्या एका भांड्यात पीठ घ्यायचं, त्यामध्ये गूळ टाकायचा आणि थोडीशी पिठी साखरसुद्धा टाकते. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि दुधाच्या हाताने किंवा तूप टाकून याचे मस्त अनारसे बनवून खायचे आणि हे बाकीचं पीठ फ्रीजमध्ये भरून ठेवायचं. तर 3 ते 4 महिने पीठ टिकते. एकदा करून ठेवा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा अनारसे बनवून खा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.